लातूर महानगरपालिकेच्या मतदानाला अवघे दोन दिवस बाकी आहेत आणि प्रत्येक प्रभागामध्ये आता चर्च अ, जो प्रचार आहे प्रचाराला वेग आला आहे. आपण प्रत्येक उमेदवारासोबत, तो अ, भारतीय जनता पार्टीचा असो, काँग्रेसचा असो, राष्ट्रवादीचा, प्रत्येकासोबत आपण अ, सध्या त्यांच्या प्रभागातली परिस्थिती काय हे विचारून घेतलं आहे. आपण प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आलोय. प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये अ, स्थानिक निष्ठावंताचं जे पॅनल आहे ते पॅनल इथं अ, तयार झालेलं आहे आणि त्यांचा प्रचार सुद्धा जोरदार चालू आहे. आपल्यासोबत रंधाळे आप्पा आहे. आप्पा आपण आप्पाला बोलूया. आप्पा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल आप्पा, खरं तर ही अ, स्थानिक निष्ठावंताचं पॅनल काय नेमके अ, म्हणजे याची भावना?
त्याच्या मागचं एक सर्वात मोठं कारण म्हणजे असं आहे, काँग्रेस पक्षाचे उमेदवार आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार ज्यावेळेस आम्ही फायनल झाल्यानंतर बघितले तर काँग्रेस पक्षाने तीन उमेदवार दिलेत एकाच कॉलनीत.
हम्म. हम्म. बर.
ते अक्षरशः शंभर मीटरच्या अंतरात तिघांची घरं आहेत.
हम्म.
भारतीय जनता पक्षाचे उमेदवार बघितले असता दोन उमेदवार तर इथले नाहीतच, बाहेरचे आहेत.
हम्म.
एक उमेदवार चार दिवसापूर्वी काँग्रेसमधनं प्रवेश केला आणि डायरेक्ट तिकीट घेतलं.
हम्म. बर.
मग ह्या परिस्थितीचा अभ्यास करता मग आम्ही आमचं पॅनल निवडलं, अगोदर निवडलं, सर्व कार्यकर्ते पदाधिकारी बसून चर्चा करून निर्णय घेतला की गणेश गणेश हेडा एका भागातनं येतो, श्रीनिवास लांडगे एका वेगळ्या भागातनं येतो, मी स्वतः संजय रंदाळे एका भागातनं येतो, वल्लभ बावरे एका भागातनं येतो. तर प्रभागातील चारही बाजूला आम्ही प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केला आणि आम्हाला आम्हालाही योग्य वाटलं, निर्णय घेतला.
बर.
हा आमचा निर्णय प्रभागातील नागरिकांना, मतदारांनाही अत्यंत योग्य वाटतो, कारण प्रत्येकाचं कार्य त्याच्या त्याच्या भागात व्यवस्थितपणे केलेलं आहे.
बर.
तर आम्हाला पूर्ण विश्वास वाटतो की आता आमची लढाई बीजेपी सोबत नाही, आमची लढाई ही काँग्रेस सोबत आहे.
हम्म.
पण महा लातूर ह्या महापालिकेच्या निवडणुकीत लातूर शहरभरात चर्चा होते प्रभाग क्रमांक पंधराची, पण ते बीजेपी सोबत होते, ते बीजेपीतनं बंडखोरी केली होती.
हम्म.
आमची लढाई बीजेपी सोबत नसून आमची लढाई प्रामुख्याने काँग्रेस सोबत आहे. हे असे उमेदवार देण्यामुळे काँग्रेसच्या घशात गेलेला प्रभाग आमच्या पॅनलमुळे आता परत काँग्रेसच्या घशातनं काढून घेतला आहे आणि याच्यावरती येणाऱ्या सोळा तारखेला शिक्कामोर्तब होईल.
बर, काय मुद्दे घेऊन जातात लोकांपर्यंत आपण?
मुद्दे आमचे उमेदवाराबाबतीत आता मुद्दे संपलेले आहेत. ह्या सर्व उमेदवारांनी घराघरात बोलणं खाल्लेलं आहे, कुठून आलात, कशासाठी आलात वगैरे वगैरे हे प्रश्न आता मागे पडले. आता हे आम्ही अंतिम टप्प्यात पोहोचलेले आहोत.
हम्म.
आम्ही लोकांना फक्त एवढंच सांगतो की तुम्हाला काम करणारा तुमच्या रोजच्या आम- नगरसेवकाचं प्रामुख्यानं काम असतं गटर, वॉटर मीटर,
हम्म.
तर हे सोडवणारा नगरसेवक पाहिजे की मिरवणारा नगरसेवक पाहिजे.
हम्म.
आणि ते लोकांना पटतंय. मागील काळात केलेल्या कामा कामामुळे आम्हाला फार कष्ट घेण्याची गरज पडली नाही.
बरं.
आम्ही प्रभागातील प्रत्येक उंबरठा झिजवलेला आहे. तर लोकांच्या अ, प्रतिसादामुळेच आम्ही इथपर्यंत पोहोचू शकतो आणि मतदारांचं शंभर टक्के आशीर्वाद आमच्या पाठीशी राहतील हा ठाम विश्वास मला आहे.
बरं. दोन दिवसावर मतदान आहे, जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला हेच आवाहन करतो की पुढील पाच वर्षाच्या काळात तुमची सेवा करणारा, तुमच्या अडीअडचणी सोडवणारा, तुम तुमची विचारपूस करणारा नगरसेवक निवडा आणि त्याला सक्षम पर्याय म्हणून आमचे चार उमेदवार आहेत. गणेश हेड्डा अ, प्र- प्रभाग क्रमांक पंधरा अ मधनं श्रीनिवास लांडगे आहेत, ब मधनं स्मिताताई गणेश हेड्डा आहेत, क मधनं सौ विजयालक्ष्मी संजय रंदाळे आहेत, ड मधनं श्री वल्लभ वावरे आहेत. या चारही उमेदवारांना भरघोस मतदान करून विजयी करावं हीच कळकळीची विनंती करतो.
नक्कीच आपण पाहिलं की अ, जे स्थानिक निष्ठावंताचं पॅनल आहे त्यांचा म्हणणं असं आहे की प्रभागातला जो इथं राहणारा माणूस असतो त्याला इथल्या प्रश्नाची जाणीव असते, त्यामुळेच त्यांनी हे पॅनल तयार केलेलं आहे. Ramesh Shinde, news Loknayak, Latur.